चेन स्नॅचिंग करणारा आंतरराज्य चोरटा जेरबंद. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषणची कारवाई.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. बॉईज पॅन्ट शर्ट, लोअर, कुर्ती 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
सांगली जिल्ह्यात तसेच कर्नाटकात चेन स्नॅचिंग करणाऱ्या आंतरराज्य चोरट्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून 4 गुन्हे उघडकीस आणून चोरीचे दागिने, दुचाकी असा 4.6 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. मेहंदी हसन अक्रम अली सय्यद, वय वर्ष 38, राहणार चित्री रोड, हुसेनी कॉलनी, चदरी बिदर, कर्नाटक असे अटक केलेल्याचं नाव आहे.
जिल्ह्यात विविध ठिकाणी झालेल्या चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणून चोरट्यांना अटक करण्यासाठी निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांचे एक पथक तयार केलं होतं. पथकातील सागर लवटे, विक्रम खोत यांना रेकॉर्डवरील चोरटा सय्यद हा चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी सूतगिरणी ते कुपवाड रस्ता परिसरात येणार असल्याची माहिती खबऱ्यांद्वारे मिळाली. पथकाने कुपवाड रस्ता परिसरात सापळा रचला. सय्यद तेथे दुचाकीवरून आल्यावर पथकाने त्याला ताब्यात घेतले. त्याची झडती घेतल्यावर त्याच्याजवळ दागिने सापडले. त्याबाबत कसून चौकशी केल्यावर त्याने सांगलीतील त्रिकोणी बाग, नागराज कॉलनी, मिरजेतील अंबाबाई रेसिडेन्सी, ब्राह्मणपूर येथे चेन स्नॅचिंग करून दागिने चोरल्याची कबुली दिली. त्याला अटक करून दागिने, दुचाकी जप्त करण्यात आली. त्याला विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सागर लवटे, महादेव नागणे, संदीप गुरव, अनिल कोळेकर, अमर नरळे, मच्छिंद्र बर्डे, संदीप नलावडे, उदय माळी, विक्रम खोत, कॅप्टन गुंडवाडे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.